नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले. दोन हजार हेक्टरवर शेती पिकाचे नुकसान झाले असून या नुकसानीची पाहणी खासदार अशोक चव्हाण यांनी केली आहे. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यात मागील चोवीस तासात एकशे पंचवीस मिलीमीटर पाऊस झालाय. अर्धापूर तालुक्यातील शेलगाव, भोगाव, देगाव, पिंपळगाव यासह इतर गावांना मोठा फटका बसलाय. अशोक चव्हाण यांनी या गावांना भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. अतिवृष्टीमध्ये पिकांचे नुकसान झालेल्या बाबतीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना सांगितले. Bureau report, G K news, Ardhapur, Nanded.
तुमचं भावानं सांगितले, ते गेले दवाखान्यामध्ये, आजारी आहेत. ते थोडं रुंदीकरण नदीचं, म्हणजे पाणी हे गावात जे यायला की नाही साहेब, हे ही आता दांडेगावहून पाणी येते साहेब.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.